नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत अशी सुक्या मटकीची उसळ. एखाद वेळेस काय होतं, मटकी शिजायला थोडा वेळ लागतो किंवा परफेक्ट अशी मटकी शिजत नाही किंवा आपण आधी शिजवून घेतो. आज आपण इथे एकदाच मटकी शिजवणार आहोत आणि चव तर एवढी भन्नाट की खाल्ल्यावरही विसरणार नाहीत. मुलांच्या टिफिनसाठी ही पटकन तयार होते. सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाटी एवढी मोड आलेली मटकी घेतली आहे. वजनी म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम एक पाव किलो एवढी ही मटकी आहे. मटकी मी घरीच मोड आणून घेतलीत. एकशे पस्तीस ग्रॅम एवढी मटकी होती. मोड येऊन ती एक पाव किलो एवढी झाली. तर सकाळी भिजायला टाकली होती, रात्री कपड्यात बांधून बांधून ठेवली आणि मस्त अशी याला मोड आले आहेत. मटकी आता धुवून घेतली. अगदी हलक्या हाताने आपण कपड्यात बांधून ठेवली होती म्हणून फक्त पाण्यातून अशी काढून घेतली. दोन तीन पाण्याने धुतली नाही किंवा अशी चोळूनसुद्धा नाही. आपण परत परत जर धुतली तर अंकुरातलं जीवनसत्व नष्ट होतं, म्हणून अगदी थोडीशी मी पाण्यातून काढून घेतली. आता मटकीला लागण्यासाठीचे साहित्य पाहूयात. दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले किंवा दोन मोठे कांदे घेऊ शकता. त्यानंतर एक पिकलेला टोमॅटो, एक लसणाची गाठ, दोन हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं, मुठभर अशी कोथिंबीर. आता कांदा चिरून घेऊयात. दोघंही कांदे जुने होते, साल काढून घेतले, धुवून घेतलं, पुसून घेतलं, त्यानंतर कोरडा करून घेतला आणि आता कांदा चिरून घेऊयात. कांद्याचा जो असा हा वरचा कडक भाग असतो तो असा चाकूच्या मदतीने काढून घेतला. कांदा जुना असेल तर त्याला फार काळा असतं म्हणून धुवून पुसून घ्यायचं चांगला. आता कांदा इथे चिरून घेऊयात. तर कांदा मी बारीक किंवा मध्यम असा चिरत नाहीये, तर आपला असा मोठ्या फोडींमध्ये उभा पातळच कांदा चिरून घेतेय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा किंवा बारीकही कांदा चिरून घेऊ शकता. मी हे पहा असा बारीक आणि मोठ्या फोडींमध्ये उभा पातळ चिरून घेतला. दुसराही कांदा त्याच पद्धतीने चिरून घेऊयात. कांदा थोडासा जास्त वापरायचा, मस्त अशी मटकीला चव येते. पाव किलो मटकीसाठी मी दोन मोठे कांदे घेतले किंवा मध्यम असेल तर दोन ते तीन घेऊ शकता, लहान कांदे असेल तर तीन ते चार. त्यानंतर आता दोन हिरव्या मिरच्या अशा उभ्याच चिरून घेतल्या आणि एक टोमॅटोसुद्धा उभ्या फोडींमध्ये चिरून घेतला. कोथिंबीर चिरून घेतली, लसणाची गाठही सोलून घेतली. एक दहा ते बारा लसण पाकळ्या घेतल्या आणि टोमॅटोचे असे उभे काप केले. आता खलबत्त्यामध्ये अर्धा ते पाव इंच आल्याचा तुकडा घातला. सुरुवातीला आलं ठेचून घेऊयात आणि त्यानंतर आता यात घालूया एक दहा ते बारा लसण पाकळ्या. सुरुवातीला आले असे ठेचले आणि नंतर लसण घातला की एकसारखं आले लसणाची पेस्ट होते आणि ताज्या ताज्या आल्या लसणाची पेस्ट मस्त अशी भाजीला चव आणि सुगंधही छान येतो. तर मस्त असं ताजंच मी आले लसूण इथे ठेचून घेतलं, तर बरोबर एक चमचा एवढं हे आले लसूण पेस्ट आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात मोठा अर्धा चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर आता यात घालूया अर्धा चमचा एवढी मोहरी.
मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर आता घालूयात एक चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळले की त्यानंतर घालूया पाव चमचा एवढे हिंग किंवा दोन चिमूट एवढे हिंग घालूयात. हिंग फुलायला लागलं की त्यानंतर आता यात घालूया उभ्या दोन बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या. मोठ्याच मी अशा उभ्या चिरून घेतल्या आहेत मिरच्या अख्ख्या. त्यानंतर इथे आले लसूण पेस्ट घालूयात आणि यावरच घालूया कढीपत्त्याची पानं. तांबूस रंगावर मस्त असा लसूण लाल होऊ द्यायचा, थोडासा परतवून घ्यायचा. तांबूस रंग झाला की त्यानंतर आता घालूया यात चिरलेला कांदा. चरचरीत फोडणी झाल्यावर चिरलेला कांदा घालून घेतला आणि कांदाही मस्त यात गुलाबी रंगावर परतवून परतवून घ्यायचा. अगदीच लाल किंवा काळा करायचा नाही किंवा जास्त शिजू द्यायचा नाही, थोडासा असा कडकच राहिला पाहिजे, तेवढी थोडी त्याच्यात कसर राहिली पाहिजे इतपत कांदा यात परतवून घ्यायचा. गुलाबी रंगावर मस्त असा कांदा परतत आला आहे. आता यात घालूया टोमॅटोच्या फोडी. चिरलेला टोमॅटो घातल्यावर पुन्हा मस्त परतवून परतवून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर करून सर्व फोडणी मस्त अशी परतवून घेतली. त्यानंतर आता यात घालूया आपण पाणी निथळून घेतलेली मटकी. तर अगदी हलक्या हाताने मी मोड आलेली मटकी धुवून घेतली होती, जास्त चोळून घेतली नाही किंवा दोन ते तीन पाण्याने धुतली नाही. आणि मटकीवरच आता मीठ घालूयात आणि पाव चमचा एवढी हळद. चवीनुसार मीठ मी आत्ताच घातलं आहे सर्व. आणि वरून थोडीशी बारलेली बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एकदा मस्त मोठ्या आचेवर मटकी या मसाल्यांमध्ये चांगली परतवून घेऊयात. अशी मटकी सुरुवातीला घातली की पटकन अशी शिजते, म्हणून मसाले न घालता आधी मटकी घालायची. परफेक्ट अशी मटकी शिजेल, शिवाय कमी वेळेतसुद्धा. महत्त्वाची टीप आहे, एकदा करून पहा. मटकी तर लवकर शिजेल, खायलासुद्धा तेवढी टेस्टी लागते. सूप बनवायचा असेल लहान मुलांसाठी तर तुम्ही यात थोडंसं पाणी घालू शकता आणि सूप काढून घेऊ शकता. मी सुकी मटकीची उसळ बनवणार आहे म्हणून मी यात अजिबात पाणी घातलं नाही. झाकण ठेवून ताटावर असं पाणी घातलं म्हणजे मटकीही खाली लागणार नाही. आणि एक दोन तीन मिनटं वाफेतच मटकी थोडीशी अशी परतवून घेतली, शिजवून घेतली तर अजिबात खाली मटकी लागली नाही. एकदा आता मिसळून घेऊयात आणि यात घालूया आता पावडर मसाले. एक चमचा एवढे लाल तिखट घालूयात आणि एक ते दीड चमचा एवढा कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही कुठलाही तुमच्या घरचा साठवणीचा मसाला घालू शकता किंवा धनेपूड थोडासा गरम मसालाही वापरला तरी काही हरकत नाही. पावडर मसाल्यांमध्ये आता मस्त अशी उसळ मिक्स करून घेऊयात. मटकी चांगली पुन्हा मसाल्यांसोबत मोठ्या आचेवर परतवून परतवून घ्यायची. झाकण ठेवलं होतं तेव्हा आपण गॅस मंद आचेवर केला होता. मंद आचेवर करूनच आपण तीन ते चार मिनिटाची वाफ देऊन घेतली आणि आता काही सेकंदांसाठी मटकी आपण मोठ्या आचेवर मस्त अशी मसाल्यांसोबत परतवून घेतली. आता यात घालूया ताटावर झालं होतं ते थोडंसं गरम पाणी आणि ताटावरचं गरम पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. चांगली मटकी मिक्स करून घ्यायची मोठ्या आचेवर.
आणि चांगलं मिसळल्यानंतर आता यावर पुन्हा आपण झाकण ठेवूयात. ताटावर अजून थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे अजिबातच मटकी खाली लागत नाही. आपण थोडंसंच पाणी मटकीमध्ये घातलं होतं. तर हे पहा, मस्त अशी मटकी शिजली आहे. मसाले घालण्याच्या आधीच मटकी आपली पन्नास टक्के एवढी शिजली होती आणि आता मसाल्यांसोबत झाकण ठेवून घेतलं. एक चार ते पाच मिनिटात मस्त अशी मटकी आपली तयार झाली आहे. मटकी ही शिजली की नाही ते तपासून पाहूयात. तर कितपत मटकी शिजवली आहे तेही दाखवते. तर हे पहा, आपण बोटाने प्रेस करतोय तर लगेचच मटकी प्रेस होते, नाहीतर मटकी अशी दोन भागात होते पण अगदी मऊ अशी प्रेस होत नाही किंवा मऊ अशी दाबल्या जात नाही, शिजत नाही. तर आधी आपण मसाले घालण्याच्या आधीच मटकी घातली म्हणून मटकी मस्त अशी शिजली. मिसळल्यानंतर गॅस मंद आचेवर होता तेव्हाच भरपूर अशी वरून चिरलेली कोथिंबीर घातली आणि मस्त अशी झणझणीत सुक्या मटकीची उसळ आपली तयार आहे. गरमागरम मटकीची उसळ सर्व करूयात. मुलांच्या टिफिनसाठी ही पटकन तयार होते. शिवाय ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही आपण ही सुकी भाजी झटपट अशी बनवू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट मटकीची उसळ आहे. एकदा या पद्धतीने बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एक छोटंसं निवेदन आहे मंडळी, रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.